मित्रांनो, रामकृष्ण हरी. सर्वांना कळकळीची विनंती आहे, हा व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत बघा, कारण विषय तेवढाच महत्त्वाचा आणि तेवढाच गंभीर सुद्धा आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाची नेमकी वाट कोणी लावली आहे, महाराष्ट्राचं एक संस्कृत असं राजकारण असंस्कृत नेमकं कोण केलंय, जे जेणेकरून जे राजकारण कुणालाच कळत नव्हतं, कुणालाही माहिती नव्हतं, ते लोक सुद्धा, ते पिल्लावर सुद्धा आता अंड्यातून बाहेर येऊन देवाभाऊला कोसत आहे. भाजप अमुक आहे, तमुक आहे, पार्टी चोरली, पक्ष चोरला, नेते चोरले, भाजपमध्ये काय भ्रष्ट लोक आतमध्ये घेतले, हे अनेक असे फेक नेरेटिव्ह आणि असे अनेक असंख्य गोष्टी ह्या लोकांमध्ये पेरायचं काम हे पुरोगामीवादी, नमाजवादी जे काही लोक आहेत यांनी पसरवायचं काम मित्रांनो या मधल्या काळामध्ये केलंय. आणि नेमकं महाराष्ट्राच्या राजकारणाला नेमका सुरुंग लागला कधी, कलंकित हे राजकारण झालं कधी, आपल्याला हेच या व्हिडिओतून थोडं मी मांडायचा प्रयत्न केलेला आहे. बघा, दोन हजार एकोणीसलाच या असंस्कृत राजकारणाला महाराष्ट्रामध्ये सुरुवात झाली. एखाद्या वेळेस बघा, समजून घ्या, सरकार स्थापन झालेलं आहे, युती आहे, युतीच्या नावावरती मतं घेतलेत, त्यावेळेस एका पक्षाला फोडून, एका पक्षाला डायरेक्ट बाहेर खेचून ते सरकार नेमकं पाडलं होतं कोण? पहिल्या सुरू मतांशी गद्दारी केली होती कोण? लोकांचे वोट चोरून काँग्रेसकडे गेले होते कोण? म्हणजे सत्तेहून पाय उतार करायचं, एका मुख्यमंत्र्याला मंत्रिमंडळाला घरी बसवायचं आणि त्यानंतर त्याचा दोन हजार एकोणीस पासून ते बावीस पर्यंत नुसता अपमानच करत राहायचं. म्हणजे अपमान कधी मुलीच्या माध्यमातून, कधी यांच्या माध्यमातून. अहो, हे लोक मंचावरनं खत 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 हसायचे. सुप्रियाताई तरी बोलल्या होत्या, काय बोलल्या होत्या ते तुम्हाला परत मी सांगावं असं मला वाटत नाही. मग त्यावेळेस ही ह्या पुरुषानं किंवा देवाभाऊनं एक वाक्य बोललं होतं, मी पुन्हा ये, ते आलेही करून दाखवले, पण त्या देवेंद्रजीचा देवाभाऊ नेमकं केलं कोण? देवाभाऊ करायला हे कारणीभूत हे काकाच आहे आणि काकाची जी काही सवंगडी मित्रमंडळी जी आहे तेच या सगळ्याला कारणीभूत आहे मित्रांनो.
जर दोन हजार एकोणीस घडलंच नसतं तर हे आतापर्यंत देवेंद्रजीचा देवाभाऊ झालाच नसता आणि जे काही राजकारण आहे ते राजकारण त्यांच्याच अंगलट पडलं नसतं, म्हणजे काकाच्या अंगलट हे गोष्टी पडल्या नसत्या. पण दोन हजार एकोणीसला तुमचे पक्ष आम्ही फोडणार, तुमचे लोक आम्ही फोडणार, त्यापूर्वीही आतापर्यंत हेच राजकारण महाराष्ट्रामध्ये चाललं गेलं. कुणाचे पुतणे पळो, कुणाच्या पुतण्या पळो, कुणाच्या सुना पळो, कुणाचं काय पळो, कुणाचं काय पळो, सगळी राजकारणाची पळवा पळवी केली होती. मग त्यानंतर एकोणीस नंतर बावीस पर्यंत जे काही त्रास सहन केला तो त्रास अजूनही तो व्यक्ती सहन करतो. तो त्रास सहन करण्यासाठी तो देवेंद्रजीचा देवा झाला, देवा भाऊ झाला. हा देवा भाऊ एकनाथ भाई हे समीकरण एवढं जाम जमलं, कारण तोच डाव तोच सगळं साधून दोन हजार बावीस मध्ये पवारांच्या मनसुब्याला मोठा असा सुरुंग जर कोणी लावला असेल ते म्हणजे देवेंद्रजींनी. जे खरी शिवसेना आहे, बाळासाहेबांचे विचार फॉलोअप करणारी शिवसेना आहे, ज्या शिवसैनिकांचा विचार पुढे घेऊन जाणारी शिवसेना आहे, ती शिवसेना एकनाथ साहेबांसोबत बाहेर काढायचं जरी कोणी काम केलं असेल ते ते देवेंद्रजी फडणवीसांनीच केलेलं आहे. त्यांनी शिवसेना फोडली नाही, त्यांनी शिवसेना वाचवली, हेच तेवढंच सत्य मित्रांनो विसरून चालणार नाही. मग त्यानंतर जे काही राजकारण झालं ते राजकारण म्हणजे लोकांचे घरं फोडता फोडता कधी आपलं घरही फुटेल याची शंका सुद्धा काकाला नव्हती. काकाचं हे घर फोडलं गेलं. म्हणजे नेक्स्ट लेवल जो गेम असतो, नेक्स्ट लेवल जो प्लेअर असतो, तो गेम त्या ठिकाणी देवाभाऊने खेळला. आणि जे काही राजकारण होतं, जे म्हणजे फोडाफोडी, जे पॉलिटिक्स फक्त पवारच करत नाहीत, ते आम्हालाही येतंय हे दाखवायचा प्रयत्न जणू त्या ठिकाणी देवाभाऊने केला. हेही पूर्ण महाराष्ट्रानं बघितलेलंच आहे, महाराष्ट्रानं पाहिलेलंच आहे. मग आता याविषयी बोलायचं कारण काय, कारण कालच पाच तारखेला देवाभाऊनं सी एम पदाची शपथ घेतली आणि मी पुन्हा येणार पुन्हा येणार त्यांनी त्यावेळेसही येऊन दाखवलं, ते पुढेही येऊन दाखवते, त्यामध्ये काही शंका नाही. पण नेमकं काही काही वेळेस असं वाटतं ना, ह्या सगळे हे जे पिलावळ बघितले म्हणजे जे आपण करतोय ते सगळं योग्यच आहे आणि एखादा पुढचा व्यक्ती करतोय ते चुकीचं आहे, ते अयोग्य आहे. कसं बघा, आता कुंभमेळ्यावरून ते तपोवनाचे जंगल आहे त्याविषयी त्यावरून एवढं वादळ एवढं रान पेटवलेलं आहे. पण तुम्हाला मी पूर्वी सांगितलंय, तेलंगणामध्ये एका विद्यापीठासाठी विद्यापीठाच्या नावावरती, कॅम्पसच्या नावावरती तिथं चारशे एकरची जंगलतोड होणार आहे. झालीही. अहो, पक्षी पशुपक्षी हे सैरा वैरा धावत होते. हे चित्रही पूर्ण भारतानं बघितलंय. त्यावरती यांनी काय बोललं का? नाही बोललं. नंतर तेलंगणामध्ये रेवंत रेड्डी रेवंतचे रेवंतला जो सी एम आहे रेवंत रेड्डी, त्यांचे बॅनर लावण्यासाठी शहरामधील चारशे झाडं तोडलेत. का तोडलेत? एका व्यक्तीचं थोबाड त्या ठिकाणी रस्त्यावर दिसलं पाहिजे म्हणून चारशे झाडाची तोड होते. त्यावेळेस लोक काय नाही बोलत. फक्त कुंभमेळ्यावर लोक काय बोलतात? कारण कुंभमेळ्यावरून बोलायचं सगळ्यात मोठं कारण ते आहे ते म्हणजे या ठिकाणी जगामधून, भारतामधून जे काही साधू संत आहेत, जे हिंदू आहेत ते एकत्र येतील आणि हा एक मोठा असा भव्य सांस्कृतिक सत्संग आहे, ते काही कुंभस्नान आहे त्या ठिकाणी होईल आणि परत हिंदू एकता यातून दिसेल याचीच भीती या लोकांना वाटते. आता याचा विरोध ठाकरे बंधूही करत आहेत, काकांचेही काही लोक करत आहेत, काँग्रेसही करत आहे, हे सर्व करत आहेत कारण हे सर्वांची विचारसरणी आता एकच झाली आहे. अहो, कुणालाही वाटलं नव्हतं की उद्धव ठाकरे हे असा मार्ग निवडतील, उद्धव ठाकरे हे काँग्रेसकडे जातील, उद्धव ठाकरे हे विचारसरणी बदलतील, कुणाला वाटलं होतं. पण राजकारण एक खुर्ची एक अशी गोष्ट आहे, त्यासाठी कुणी काही करतं. पण मला वाटत नाही की ज्यावेळेस जनसंघ स्थापन झाला होता, जनसंघ स्थापन का झाला? हिंदुत्व, राष्ट्रीयत्व, राष्ट्रप्रथम. आणि आत्ता हे भाजप काय करतंय तेच करतंय. म्हणजे ज्या मनसुब्यानं किंवा ज्या हेतून प्रेरित होऊन जी भाजप पक्ष मुळात जनसंघाद्वारे स्थापन झाला, जनसंघ स्थापन झालं तेव्हापासून ते आत्तापर्यंत जी विचारसरणी आहे त्यावरती भाजप हे ठाम आहे. कुणाला खुश करण्यासाठी, कुणाला चांगलं वाटा म्हणून कधीही धर्मावर टीका त्या पक्षानं कधीच केलं नाही. म्हणून आम्हाला भाजपचा अभिमान वाटतो, कारण हेच आहे. आता सोबत आहोत कारण हेच आहे, कारण भाजपची भूमिका ही हिंदू विरोधी, राष्ट्रविरोधी कधीही नव्हती, आता नाही आणि भविष्यामध्ये सुद्धा राहणार नाही, याची गॅरंटी एक राष्ट्रीय, एक भारतीय, एक महाराष्ट्रीयन, एक मराठी शिवरायांचा मावळा म्हणून वाटते की या ठिकाणी भाजप कधीच देशाची, राष्ट्राशी, राज्याशी, हिंदू लोकांशी, हिंदूंशी कधीच गद्दारी, बेईमानी करणार नाही. म्हणून दोन दोन हजार एकोणीस पासून जे दोन हजार पंचवीस पर्यंतचं जे काही राजकारण आहे, तर आता ह्या नव्या पिढीनं पवारांचा पूर्वीचा खेळ बघितला नाही, पण आम्ही जो खेळ अभ्यासला आहे ते बघून वाटतं की तोडीस तोड असा व्यक्ती हा पवारांना आता मिळाला आहे.
पवाराचे प्रत्येक मनसुबे, प्रत्येक चाल, प्रत्येक डाव परास्त करायला, धुडकून लावायला एक नवीन नेता ह्या महाराष्ट्रानं मिळवलाय, हे तेवढं सत्य आहे. आता पवारसाहेब अंडरग्राऊंड आहेत. पवारसाहेब आता प्लॅनिंग करत आहेत की आता पंजाब काय सॉरी पश्चिम बंगालची निवडणुका निवडून आणायचे, असं लोकांचं म्हणणं आहे बरं का, माझं नाही. मग आता पवार साहेबांचं राजकारण देवाभावानं संपवलं आहे, असं अनेक घराणेशाही, असे अनेक लोकांचं जे काही राजकारण आहे देवाभाऊनं नक्कीच संपवलं हे यातून दिसतं मित्रांनो. कारण काय, जर नियत चांगली असेल तर आपोआप वाटही बनते आणि आपोआप ते संघटन मोठं सुद्धा होतं. त्यासाठी कुठेही जास्त कष्ट करायची गरज लागत नाही, फक्त नियत साफ असावी लागते. ते नियत साफ आहे. पण जे काही बोलतात ना असंस्कृत राजकारण, याची नेमकी सुरुवात कोण केली होती? ज्या लोकांनी असंस्कृत राजकारणाची सुरुवात केली तेच आज बोंबलतायत देवाच्या नावानं, कारण त्यांनीच devendra fadnvis नावाच्या एका साधारण व्यक्तीला, एका शांत संयमी मुख्यमंत्र्याला देवाभाऊ बनायला भाग पाडले, हेही विसरून चालणार नाही. तुमचं मित्रांनो मत काय याविषयी नक्कीच व्यक्त व्हा, व्हिडिओ शेअर करा. रामकृष्ण हरी.